असतात, त्यामुळे बैल काय जाग्यावरती उभा राहत नाही. तुझी पुढं का माझी पुढं? केशव मामानं हात केला, सुट्टी मेकर म्हणलं की. या बैलगाडी क्षेत्रामधला एक जुना आणि जाणता बैलगाडी मालक आमचे मार्गदर्शक आदरणीय केशव मामांचं आगमन झालं. मामा, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. वाळवा आसिफ भाई, आसिफ भाई, काय होतंय? ऐका, चिठ्ठी कुणाची पुकारली जाणार नाही. तुम्ही तुमची तुम्ही तिकडे काय असेल ते डबल घ्या, टिबल घ्या, नाहीतर सगळी अक्कंड एकांत हाला जाणार ऐका, काय आम्हाला घेणं देणं नाही. तिकडे तुमची तुम्ही काय असेल ते करा. कारण बैलगाडी मालक असतो हुशार. गाडी नोंद केलंस ती मॅनेजरनं, मॅनेजर एक पावती विकतो दहा जणाला आणि परत मोबाईल बंद, परत होते अवघड. सुटला उपसभापती केसरी मैदानातील गड क्रमांक एक्केचाळीस सुटला आणि एक्केचाळीस मध्ये सुंदर अशी लढत चालली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे, अतिशय सुंदर.
बघा गावठी लढत,
अलीकडे गावठी पळतोय, जमाना आला गावठीचा.
वेड लावलं बकासूरनं.
त्याच धर्तीवरती आत्ता एक पळाला, पळाला मालकासाठी पळाला, जीवाच्या आखांतानं पळाला.
शेवटपर्यंत या ठिकाणी लढला.
काय झालं? निकाल गेला केटीसीच्या कॅमेऱ्यामध्ये. आबा आणि अनिकेत शेठ काय झाले बघा.
गड क्रमांक एक्केचाळीस निकाल तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी आय गावदेवी प्रसन्न अत्रो सेठ बांगर मयूर मयूर बांगर पांडुरंग सेठ या गाडीचा एक नंबर आला विजय. बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर असा गावठी पाहिला. रोहन ड्रायव्हर आंबेटेंबे सेमीसाठी पात्र.
वेड लावलं एका गावठीनं आणि बऱ्याच गावठीनं या ठिकाणी जीवदान मिळालं. त्यातलाच एक या ठिकाणी आत्ता गावठी पळाला आणि सेमीसाठी पात्र.